हं. नमस्कार सर, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विनोद तायडे.
आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण तुमच्या हळदच्या प्लॉटमध्ये किती एकरमध्ये आपण हळद केलेली आहे?
एकरभर एकरभर प्लॉट आहे सर.
बरं, तर या हळद पिकासाठी आपण अ, लागवडीपासून काढणीपर्यंत तुम्हाला ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी करून सर्व खतं पुरवले होते.
हो हो.
तर ते स्टेप बाय स्टेप आपण कुठले कुठले वापरले आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना सांगायची माहिती. सुरुवातीला लागवडीच्या वेळेस बीज प्रक्रियेसाठी काय काय वापरलं आपण?
एस टी वापरलं सर.
बरं.
तिच्यानंतर भूमी पावर, तिच्यानंतर डोस समजा तीन डोस भूमी पावर,
हं. बरं. प्रोम,
भू भूमी पावर प्रोम, तिच्यानंतर
हां हां, पोटॅश आणि मायक्रोरायझ.
पोटॅक्स, हां पोटॅक्स आणि मायक्रोकायझ.
बरं, हे जे तीन बेसल डोस खतं जे आपण टाकले, तर या बेसल डोसमध्ये तुम्हाला काय काय बदल वाटले?
हां, एकदम चांगलं सर, कारण की हिरवेपणा आहे ते एकदम सारखी हळद, फुटव्या वाढ गीड सगळीच चांगली आहे सर.
वाढ, बरं, जमिनीच्या आकारानं हळद चांगली जमली का?
याच्यात एकदम चांगली सर. जमीन खडकाळ आहे, एवढी काय विशेष जमीन नाही आपली, पण ते एकदम चांगलं झालं सर.
बरं, आणि ड्रिंचिंगमध्ये काय काय सोडलं आपण?
याचं ड्रिचिंगमध्ये ग्रो नायट्रोकिंग, प्रीमियम,
बरं, आणि फवारणीमध्ये एफ सीची फवारणी घेतली.
एफ सी, हां एफ सीची,
तर हे जे तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट ग्रीन प्लॅनेट ग्रुपचं घेतलेलं आहे आणि याची जी पूर्ण किट घेतलेली आहे, तर ही किट घेतल्यामुळं आणि तुम्हाला आत्ताच्या हळदीच्या हिशोबानं काय वाटतं की बा उत्पन्नामध्ये बदल होईल का, उत्पन्न होईल का चांगलं?
हां शंभर टक्के होईल सर बदल.
बरं
याच्यात लय मन समाधान आहे आपलं.
बरं, तुम्ही सर ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे.